अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराजांचं निधन झालं. शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्य गिळायला टपलेल्या औरंगजेबानं जुल्फिकार खानाला स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला जिंकायला पाठवले. प्रचंड मोठी फौज घेऊन जुल्फिकार खानानं राजधानी रायगडाला वेढा दिला. जुल्फिकार खानाचे खरे नाव इस्माईल होते. हा कोणी साधासुधा व्यक्ती नव्हता. औरंगजेबाचा मुख्य वजीर आसद खानाचा मुलगा म्हणजे जुल्फिकार खान. रायगडाला वेढा पडल्यावर महाराणी येसुबाईंनी स्वराज्य वाचवण्यासाठी राजाराम राजे आणि महाराणी ताराराणींना रायगड सोडून जिंजीच्या किल्ल्यावर जाण्यास सांगितले. शंभूराजांच्या बलिदानानंतरही शूरवीर मावळ्यांना सोबत घेऊन महाराणी येसुबाईंनी तब्बल आठ महिने रायगड किल्ला झुंजत ठेवला. मात्र जुल्फिकार खान रायगडाचा वेढा मागे घ्यायला तयार नव्हता. याचवेळी जुल्फिकार खानानं महाराणी येसुराणींना पत्र लिहून रायगड मोगलांच्या ताब्यात देण्याची विनंती केली. तेव्हा खानाने कुराणाची शपथ घेऊन येसुराणींना वचन दिले होते, मोगलाईत कोणत्याही प्रकारे मी शाहूराजे आणि तुमच्या जीवाला धोका होऊ देणार नाही. मोगलाईत तुमचा योग्य तो सन्मान ठेवला जाईल, तुमचा धर्मभ्रष्ट करणार नाही. त्यावेळी महाराणी येसुराणींनी जुल्फिकार खानाच्या शब्दावर विश्वास ठेवून रायगडाच्या वेढ्यामध्ये आपले आणखी मावळे मारले जाण्यापेक्षा रायगड मोगलांच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला. जुल्फिकार खानाने रायगड मोगलांच्या ताब्यात घेतला आणि महाराणी येसुराणी आणि शाहूराजे यांना मोगलांच्या राजकैदेत जावे लागले. जुल्फिकार खानानं आणि त्याच्या बापानं म्हणजे आसद खानानं आपण कुराणाची शपथ घेऊन दिलेलं वचन शेवटपर्यंत पाळलं. महाराणी येसुराणी आणि शाहूंचा योग्य तो सन्मान त्यांनी राखला. तसं तर धर्मवेड्या औरंगजेबाला अधूनमधून जिहादचे अतिशय तीव्र झटके यायचे. औरंगजेब अर्ध्या रात्री उठून एखाद्या भूतासारखा थया थया नाचायचा आणि असं बोलायचा की त्या काफर बच्चा संभाच्या पोराला युवराज शाहूला आत्ताच्या आत्ता मुसलमान बनवा. त्यावेळी मध्ये पडून हे आसद खान आणि जुल्फिकार खान बाप बेटे त्या म्हाताऱ्या औरंगजेबाला शांत करायचे. रायगडाचा पाडाव केल्यानंतर औरंगजेबाने याच जुल्फिकार खानावर आणखी एक महत्त्वाची जबाबदारी सोपवली. राजाराम राजेंनी दक्षिणेत स्थापन केलेली स्वराज्याची राजधानी जिंजी किल्ला जिंकण्याची जबाबदारी औरंगजेबाने याच जुल्फिकार खानावर सोपवली. त्या ठिकाणी देखील संताजी धनाजींसारख्या वीर योद्ध्यांनी राजाराम राजे आणि राजधानीचे रक्षण करण्यासाठी छातीची ढाल केली.
पुढे सतराशे सात साली औरंगजेबाचा मृत्यू झाला. औरंगजेबाच्या मृत्यूवेळी त्याची तीन मुले जिवंत होती. मोठा मुलगा मुअज्जम उर्फ शहा आलम हा अफगाणिस्तानात होता. दुसरा आझम हा खानदेशात होता, तर तिसरा मुलगा कामबख्श हा हैदराबादमध्ये होता. औरंगजेबाच्या मृत्यूची बातमी ऐकताच खानदेशात असलेला आझम अहमदनगरला आला. त्याने औरंगजेबाचा दफनविधी उरकला आणि स्वतःस दिल्लीपती म्हणून घोषित केले. कैदेत असलेल्या महाराणी येसुराणी, शाहूराजे इत्यादी राजकैद्यांना सोबत घेऊन तो उत्तरेकडे निघाला. त्याच्यासोबत जुल्फिकार खान सुद्धा होता. सुरुवातीस नकार देणाऱ्या आझमशहाने काही अटी घालून मराठ्यांच्यात फूट पाडण्यासाठी फक्त शाहूराजांची सुटका करून तो इतर राजकैद्यांना सोबत घेऊन आग्रा येथे निघाला. आग्रा येथे आझम आणि औरंगजेबाचा दुसरा मुलगा मुअज्जम यांच्या सैन्याची गाठ पडली. दोघांच्या सैन्यामध्ये युद्ध देखील झाले. या युद्धात आझम मारला गेला. दिल्लीत गेलेल्या मुअज्जमने स्वतःचे बहादूर शहा हे नवे नाव धारण करून स्वतःला राजा म्हणून घोषित करून राज्याभिषेक करून घेतला. आपल्या एका भावाचा काटा काढलेल्या बहादूर शहाने दुसरा छोटा भाऊ कामबक्षचा देखील हैदराबादेत काटा काढला आणि तो निर्धास्त झाला. पुढे कालांतराने बहादूर शहा मेल्यानंतर त्याच्या मुलामध्ये दिल्लीच्या गादीवरून भांडणे सुरू झाली. बहादूर शहाला एकूण चार मुलं होती. मुइज्जुद्दीन, अजीम उशान, जहानशहा आणि रफिक उशान. या सगळ्यांमध्ये आघाडीचा होता तो अजीम उशान. पण या अजीम उशान आणि जुल्फिकार खानाचं कधीच जमत नव्हतं. अजीम उशानला त्याच्या सल्लागारांनी असा सल्ला दिला होता की तुला जर तख्तावर बसायचं असेल तर तू सर्वात आधी तुझा विरोधी असलेल्या जुल्फिकार खानाला मारून टाक. पण जुल्फिकार खानाने इतर तीन शहजाद्यांना एकत्र करून अजीम उशानचाच काटा काढला आणि शहजादा मुइज्जुद्दीनला दिल्लीच्या गादीवर बसवला. पण खऱ्या अर्थाने त्याच्या वतीने सगळ्या हिंदुस्थानचा कारभार हा जुल्फिकार खानच पाहत होता. जेव्हा इतर दोन भावांनी मुइज्जुद्दीन विरुद्ध कुरकुर करायला सुरुवात केली तेव्हा जुल्फिकार खानाने त्या दोघांनाही ठार मारले. पण म्हणतात ना, प्रत्येक वाईट गोष्टीचा अंत हा सुद्धा वाईटच असतो.
पुढे कालांतराने अजीम उशांचा मुलगा फारुख शियार दिल्लीचा बादशाह बनला. त्याने असद खान आणि जुल्फिकार खानाला निरोप पाठवला, आम्ही तुमच्या कर्तबगारीवर बेहद खुश आहोत. तुम्हाला कुराणाची शपथ घेऊन आम्ही असं वचन देतो, तुम्हा बापलेकांना मी काहीही करणार नाही. अगदी मानसन्मानानं दरबारात पुन्हा पद देईल. तुम्ही माझ्या मुजऱ्याला या. जेव्हा ते बापलेक भेटीस आले त्यावेळी या फारुख शियारनं जुल्फिकार खानाला मोठ्या प्रेमानं मिठी मारली. आता आपण सोबत जेवण करू असं सांगितलं आणि त्याने असद खानाला निश्चिंत करून परत पाठवून दिले. पण ज्यावेळी जुल्फिकार खान जेवायला बसला त्यावेळी फारुख शियार अचानक उठून बाहेर गेला आणि जुल्फिकार खानाभोवती तंबूच्या कनादीचे पडदे लावून त्याला आत अडकवण्यात आलं. दोनशे सैनिकांनी लगेच घेरा घालून जुल्फिकार खानाला कैद केले. फारुख शियारनं मारेकऱ्यांतर्फे त्याला निरोप पाठवला की जिंजीला असताना तू शहजादा कामबख्शला बेड्या घातल्या होत्या. माझा बाप अझीम उशान याच्या मृत्यूला देखील तूच कारणीभूत होता, त्यामुळे मी तुला ठार मारणार आहे. पण त्यावेळी हा जुल्फिकार खान बिलकुल घाबरला नव्हता. खानाने त्या मारेकऱ्यांतर्फे फारुख शियारला असा निरोप पाठवला, तुला जर मला मारायचं असेल तर मार, पण फालतू बकबक करू नकोस. संतापलेल्या फारुख शियारनं जुल्फिकार खानाला ठार मारण्याचे आदेश दिले आणि मारेकऱ्यांनी जुल्फिकार खानाचा गळा दोरीनं आवळून त्याला ठार मारले. मृत्यूनंतरही जुल्फिकार खानाच्या प्रेताची विटंबना करण्यात आली. उंच लाकडाला त्याचे प्रेत उलटं बांधून सगळ्या शहरात मिरवण्यात आलं. म्हाताऱ्या असद खानाला आपल्या मुलाच्या प्रेताची विटंबना उघड्या डोळ्यांनी पाहण्याची जबरदस्ती करण्यात आली. जुल्फिकार खानाची सगळी जहागीर जप्त करण्यात आली. त्याचे वाडे आणि सगळी संपत्ती हे देखील कब्जात घेण्यात आले. जुल्फिकार खानाच्या मृत्यूनंतर मोगल साम्राज्याला उतरती कळा लागली. त्यातून मोगल पुन्हा कधीच सावरले नाही. जुल्फिकार खानाचा मृत्यू म्हणजे एका अर्थानं मराठ्यांच्या हिंदुस्थानावरील वर्चस्वाची सुरुवात होती.